आमदार शशिकांत शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. आम्ही सुरुवातीपासून जरेंग जरांगेंसोबत आहोत असंही शशिकांत शिंदे यावेळी म्हणाले. तर सरकार जातीपातीमध्ये वाद निर्माण करतंय असंही शशिकांत शिंदे यांनी म्हटलं.
शिंदे यांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. साहेब, काय सांगाल?
नाही, काल साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या असलेल्या भूमीमध्ये आज जरांगे पाटील या ठिकाणी आलेले होते. अनेक लोकप्रतिनिधीमधून मराठा म्हणून त्यांच्याबरोबर असलेला, पूर्वी नवी मुंबईपासून केलेला, पूर्वीपासून मी करत असलेला या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांची भेट घेतली. काही गोष्टीवर विचारपूस झाली, चर्चा झाली, त्यांच्या तब्येतीची मी विचारपूस केली. काल एकदम साताऱ्यामध्ये आल्यानंतर तब्येत त्यांची याल्यामुळे विश्रांती घेत होते, म्हणून मग त्या ठिकाणी आज भेटायला आलेलो होतो.
काल त्यांनी सरकारवर टीका केली आणि सांगितले की एकशे तेरा आमदार मी पाडणार म्हणजे पाडणार.
तुम्हाला खरं सांगू का, आज मी मागेही सांगितलेलं आहे, विधानसभेत विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, सरकार जाती जातीमध्ये वाद निर्माण करतोय. सरकारच्या मध्ये खरोखर प्रामाणिक इच्छा असेल तर त्यांनी या निवडणुकीच्या अगोदरच आरक्षणाचा विषय मार्गी लावा, सर्व समाजाचा पण मार्गी लावा आणि मराठ्यांचा पण लावा.
तर हे होतं एकंदरीत.